भावाले गावात श्री हनुमान जयंती उत्सव सोहळा मोठ्या थाटामाटात करण्यात आले. भावाले गावातील भाविकांनी रांगेत येऊन दर्शनाचा लाभ घेतले. तसेच मान्य श्री श्याम भालेकर, सौ निशा श्याम भालेकर, सरपंच मॅडम व मान्य श्री ॲडव्होकेट प्रमोद भालेकर साहेब यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज या ठिकाणी हनुमान जयंती निमित्ताने सर्व भाविक मंडळीची खूप गर्दी आहे. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हनुमान जयंती आमच्या गावात खूप आनंदाने आणि उत्साहाने साजरी होत आहे. सर्व भाविकांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, माझ्या कमिटीकडून खूप खूप शुभेच्छा. यावर्षी हनुमान जयंतीला सकाळपासून हनुमानजींचा अभिषेक वगैरे झालं. पूर्ण दिवसभर कार्यक्रम चालूच राहणार आहे. हरिपाठ, भजन, कीर्तन, तसेच संध्याकाळी पालखी सोहळा आनंदाने आणि उत्साहाने सर्व ग्रामस्थ मंडळी, महिला मंडळ सर्व मिळून पालखी सोहळा खूप उत्साहाने साजरा होत आहे आमच्या गावात. तर असाच दरवर्षी हा कार्यक्रम चालू राहो अशीच माझी हनुमानजींच्या चरणी प्रार्थना. पुन्हा एकदा माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून सर्व भाविक भक्तांना खूप खूप शुभेच्छा.
प्रत्येक आज आपल्या देशामध्ये हनुमान जन्मोत्सव हा खूप मोठ्या प्रमाणात साजरा होतोय. तर त्या उत्सवाच्यासाठी भाविक भक्तांची या भावाले गावात खूप मोठ्या प्रमाणात गर्दी, जल्लोष आणि मिरवणूक, पालखी तसेच फटाक्याचा आतिषबाज करून खूप मोठ्या प्रमाणात अतिशय चांगल्या पद्धतीने ते कार्य मिरवणूक काढून जन्मोत्सव, हनुमान जयंती जन्मोत्सव साजरा केला जातो.
तर या जन्मोत्सवात जे भाविक येणार आहेत, तर या भाविकांना काय सांगणार आहे आपण?
जो हनुमान जन्मोत्सव आहे, या जन्मोत्सवानिमित्त मंदिरात येणारे भाविक भक्त यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हावं, त्यांच्या आपल्या देवाकडे, हनुमानजी रायांकडे त्यांच्या मनोकामना पूर्ण होत अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या जे भाविक भक्त येणार आहेत त्यांचे स्वागत करतो. तसेच या ज्या आज भावाले गावात मोठ्या प्रमाणात जन्मोत्सव साजरा होत आहे, या गावात आज या भावाले गावात संध्याकाळी साधारणतः 6:30 वाजता कीर्तन आहे. 6:30 ते 7 वाजता त्याच्यानंतर भजन आहे आणि त्याच्यानंतर भोजन आहे आणि तीर्थप्रसाद म्हणून भोजन आहे आणि त्याच्यानंतर पालखी मिरवणूक आहे. ती पालखी मिरवणूक पूर्ण गावामध्ये फिरून त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी गावदेवीची जत्रा असते. तरी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे मी म्हणून माझ्या परिवारातर्फे सर्वांचे स्वागत करतो.
हे अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान, अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान. अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
हे दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया.
बालपणी गेलासी तू सूर्याला धराया.
अरे हादरली ही धरणी, थरथरले आसमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
लक्ष्मणा आली मूर्छा लागून या बाण, काठी राया केले तू उड्डाण.
द्रोणागिरीसाठी राया केले तू उड्डाण.
हे तळहातावर आला घेऊनी पंच प्राण. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.